हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी काळा वाल घेतला आहे. तर कोणी याला काळा घेवडासुद्धा म्हणतात. तर वल्ला हा काळा घेवडा आहे. मी शेंगा होत्या त्याच्या सोलून हे दाणे काढून घेतले आहेत. आता आपण ह्याला कुकरला लावून ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या घेऊन ह्याला छान असं शिजून घेणार आहोत. तर आपले वाल शिजत आहेत तोपर्यंत आपण वाटण्यासाठी साहित्य घेऊया. तर इथे मी खोबरं घेतलं आहे. खोबरं मी इथे बारीक किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक कट करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला वाटून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे पाणी न टाकता मी ह्याला वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला लगेचच जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. तर इथे मी फ्रेश असा कढीपत्ता घेतला आहे. आता ही पाने यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी कांदा मसाला, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, हळद घेतली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर मसाले तेलामध्ये परतायचे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाहीतर मसाले करपू शकतात. आता जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते देखील यामध्ये घालून घ्यायचे आणि याला देखील आपल्याला 1 मिनिटभर ह्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे 1 मिनिटभर मी हे परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे वाल शिजून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले वाल देखील छान असे मऊसूत शिजले आहेत. आता हे सर्व वाल मी यामध्ये घालून घेते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी काळा वाल शिजून घेतला होता त्याचंच पाणी मी यामध्ये घालणार आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे कालवणाची टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि याला एक 4 ते 5 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. तर पाहू शकता, एक 4 ते 5 मिनटं मी ह्याला छान अशी उकळी काढून घेतली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घेऊया. ही आमटी तुम्ही भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी ही मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.